टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हम्म.
दरसवाडीवरून बोलते मी.
बर, बोला.
म्हटलं सर, मी 4 महिन्यापासून माझ्या वडिलांकडे आहे.
बर.
मला नांदायला जायचं आहे, पण ते समोरचे माझे सासू सासरे आहे ना.
तालुका कुठला आपला?
चांदवड.
चांदवड तालुका, गाव?
दरसवाडी.
बर.
माझा
लग्नाला 4 वर्ष झालं.
हा, 3, 3.5 झाले.
बर, मुलं किती?
मुलं, एकच मुलगा आहे, तो आता 2.5 वर्षाचा आहे.
बर, नवरा काय करतो?
नवरा MSCB मध्ये ऑपरेटर आहे पाटोद्याला.
बर, मग काय झालं आता?
आमचा घरगुतीच वाद होता, म्हणजे एवढं काही नव्हतं, पण मग 4 महिने झाले मला नांदायला जायचं आहे.
हम्म.
माझे वडील होते, माझे सासू सासऱ्यांनी मला शिवीगाळ केली. मग मी सांगितलं माझ्या वडिलांना, मग ते तिथं आले, ते म्हणे आम्हाला वायली राहायचंय म्हणे. मग म्हणे ते इथं पोरगं पण सांभाळायचं नाही, यांना बाजूला काढून द्यायचं. मग माझे वडील म्हणे तिच्यामुळे तुम्ही कशाला बाजूला निघत आहे म्हणे, मग मी तिला घेऊन जातो म्हणे.
हम्म.
मग तिथं मला घराच्या बाहेर लोटून काढलं. आणि वरून आता आहे ना गावामध्ये काय सांगितलं त्यांनी की त्यांनी सासूला लाथ मारली, असं मारलं, तसं मारलं केलं, आणि ते तिघंचे तिघं मला मार हाण करते.
हम्म. हम्म.
म्हणजे ते जेव्हा पोरगं 6 महिन्याचं पोटात होतं ना, तेव्हा पण त्यांचं असंच झालं होतं. तेव्हा डायरेक्ट म्हणायचे हिची किरटिंग करायची नाही तर फारकत द्यायची असं.
हम्म.
पण मग माझ्या घरचे काय बोलले का, मुलगा झाला किंवा मुलगी झाली तर त्यांना आनंद होईल, परत भांडणं होणार नाही असं तसं. पण मग आता पोरगं 3 वर्षाचं होती तरी तेच चालू आहे. आणि आता नांदायला जायचं आहे, पण माझा नवरा म्हणतो तुला न्यायचं आहे, पण तुला तिथं गेल्यावर मी ड्युटी असले तुला तेच त्रास देतील. म्हणजे माझे मोठे सासरे ना, ते शिक्षक आहे, त्यांचा खूप दबाव आहे त्यांच्यावर.
बर. नवरा त्रास नाही ना?
नवऱ्याचं आणि माझं काहीच वाद नाही आहे, पण मग जसं ते घरच्यांनी सांगितलं का.
आता किती दिवस झालं तुमच्या घरी आले तुम्ही?
तो मला आता 5वा महिना सुरू झाला आहे 8 तारखेपासून.
बरं, मग नवरा तुम्हाला घ्यायला येत नाही का?
घ्यायला येत नाही, फक्त लक्ष्मीपूजनला आले होते. म्हणत्या पोरगं दे, तू नको येऊ, कारण की तिथं गेलं का मला ते त्रास देणार त्यांचे आई वडील. मग ते म्हणत्या तिला जर आणलं तर इथं सात गाव वळून राहायचं, असं धमक्या देतात ते घरचे. मग ते माझं काहीच ऐकती नाही.
हम्म.
समजा जर माझं ऐकलं ते म्हणत्या मग बायकोचं ऐकतो, पण माझी अशी काही इच्छा नाही का त्यांचे आई वडील त्यांनी तोडले पाहिजे, अशी पण इच्छा नाही. पण मग माझ्या पोराला आणि मला का बरं वेगवेगळं करून राहिले ते असं.
हम्म. हम्म.
आणि
मेन तुमच्या सासूचा आणि सासऱ्याचा त्रास आहे का?
सासू सासऱ्यांचा आहे.
बर.
आणि ते मोठे आहे ना ते शिक्षक, ते ते जसं सांगतील तसंच आहे घरामध्ये असं.
हं.
पण मग आता आमचा मुलगा आहे, आमचं सगळं त्यांना कळत आहे, पण मग असं आहे त्यांच्या पुढं काही जातच नाही ते.
हं, हं. नवऱ्याचं नाव काय?
राहुल दिनकर डुकरे.
तुमचं?
पूजा राहुल डुकरे.
सासूबाईचं?
शीला दिनकर डुकरे.
सासऱ्याचं?
दिनकर शिवराम डुकरे. आणि
तुमच्या वडिलांचं, आईचं?
चिंदू बाबूराव शिंदे आणि शकुंतला चिंदू शिंदे.
बर. म्हणजे जास्त सासूबाईचा आणि सासऱ्याचा त्रास.
आणि हा, म्हणजे ते तुला सासरे आहे ना, ते पण असं टॉर्चर करीत राहते.
चुलत सासऱ्यांचं काय संबंध याच्यामध्ये?
अहो ते दर रविवारी घरी येत राहता.
काय कारणामुळे दारू पितात का?
नाही नाही, दारू नाही पीत, पण मग ते येत राहतं, यांना असं सांगत.
हं. म्हणजे बिना बिना दारू पिताच चाड्या लावायचं काम.
हा हा, असं करता घरामध्ये.
हं, हं.
म्हणजे आता इथून मागं झालं ना तरी मी त्यांना पप्पांशिवाय बोललीच नाही. पण मग आता असं सांगतात ते लोकांना का तिला जर इथं आणलं तर आम्ही तुला गावात राहून नाही देणार. म्हणजे हे कोणतं, मग मी काय केलं त्यांच्याशी लग्न करून, काही गुन्हा केला का?
बर. कुठलं तिने कुठलं गाव म्हणलं तुम्ही? चांदवड का?
चांदवड हो.
बर.
आणि ते काळ खोडायचे माझ्या.
कसं तुम्हाला नांदवत नाही बघतो, तुमचं नवरा तर नांदवत आहे, फक्त तुमच्या सासू सासऱ्याचा त्रास आहे का याच्यामध्ये?
हा, पण मग ते काय बोलतात
तुमच्याकडून काय चुकीचं होतंय काम का?
माझ्याकडून काय चुकीचं ते त्यांनी समोरासमोर आलं तर मला विचारलं पाहिजे. मी मान्य करायला तयार आहे ना, माझ्या काही चुका असतील तर.
हं.
मग त्यांनी पण त्यांच्या चुका मान्य केल्या पाहिजे ना.
हं.
त्या दिवशी याचे पप्पा ड्युटीवर होते तेव्हा मला सासऱ्यांनी शिवीगाळ केली.
हं.
मग मी माझ्या वडिलांना फोन करून सांगितलं.
हं.
मग ते म्हणतात कशाला सांगायचं असं तसं. आणि वरून माझ्याशी घरात माझ्या हातचं स्वयंपाक कोणी खात नव्हतं. मग त्याच्यामुळे मी आधी 3 दिवस जेवले नव्हती.
हं. हं.
तरी मला विचारलं नाही की तू जेवली नाही असं नाही.
कोणी?
म्हणजे माझ्या नवऱ्याने वरून सांगतं का ही का घरामध्ये एकटीच आहे.
नवरा पण त्यांचाच ऐकतो वाटतं ना?
हा, त्यांचं ऐकतं म्हणून तर माझा असा प्रॉब्लेम, मी एकटीच पडून गेले.
नवरा पण त्यांचा ऐकतो. बर.
मग ते मला म्हणतात तुझ्याच्याने जे होईल ते कर म्हणे, आमच्यावर आम्ही तयार आहे असं सांगता आणि फक्त म्हणते पोरगं दे असं.
म्हणजे हो काय कारण नसतानाच
हा, म्हणजे ना आमचं असं हा म्हणजे सासऱ्यांचं थोडंसं चुकीचं वागणं आहे घरामध्ये.
काय करतात?
असं म्हणजे आता कसं
हं.
ते ना चुकीचं वागतात त्याच्यामुळे ना त्यांना असं झालं, कारण की तिथले लोक पण म्हणताय का तुम्ही चुकीचं वागल्यामुळे सून निघून गेली. मग मी काय म्हणते
मग काय भांडणावर करतो का सासरा?
हां.
उगाच काय कारण असताना.
हां. एक दिवस तर रात्री डायरेक्ट मारायला ते माळ पावडर राहतं ना, त्यांनी धावले होते मारायला डायरेक्ट. तरी मी कोणाला काही बोललेच नाही, मी कोणाला सांग.
नवऱ्याला माहित नाही?
हा, त्यांना माहिती आहे, ते पण होते. म्हणजे पहिले माझ्या सासूचं आणि सासऱ्याचं झालं होतं पहिले भांडण. पण मग असं ते मला
बर. मग काय सासरा दारू पितो का?
दारू पिऊन येतं ते.
अच्छा, हे मेन सासरा दारू पितो.
हां.
अच्छा, सासूबाई दारू पितात का?
सासूबाई कधी माझ्याकडून बोलता, कधी त्यांच्याकडून बोलता, पण आता असं झालंय सगळे त्यांच्याकडून होऊन गेले आणि मी एकटीच राहिली.
दारू पिते सासूबाई पण का?
नाही नाही, ती नाही.
नेमकं कशामुळे त्रास देतात? तुमचं काही चूक आहे सांगा मला.
आता घरामध्ये भांडण झालं, माझे वडील आले तिथं मिटवलं. ते म्हणे हिला काढून द्या, मला घरातून लोटून बाहेर काढलं.
बर, मग तेव्हा तुमचे वडील घेऊन आला का?
आणि ते म्हणतात, आणि माझ्या वडिलांनी ना 3 लाख रुपये दिले माझ्या नवऱ्याला परमनंट व्हायसाठी. तर मग ते माझं सोनं नाणं पण एवढं.
वडील काय करतात तुमचं?
शेतकरी आहे.
बर बर. शेती किती तुम्हाला?
इथं का?
वडिलाला?
4च बिघे.
बर बर, ठीक आहे, मदत करतो, काय टेन्शन नका घेऊ. आता मी मत सासऱ्याला बोलू का नवऱ्याला बोलू मी?
मग माझं म्हणणं आहे, तुम्ही ते शिक्षक आहे ना, ते त्यांचेवाले चुलते मोठे, त्या तुम्ही त्यांच्या कानावरती घाला.
कोण शिक्षक? म्हणजे त्यांचं ऐकतात सगळं का ते?
हां, सगळं आम्ही राहायला आम्ही शेतीत काम करतो, ते जसं हुकूम देतील ना तसं आम्ही घरी करतो आणि तसंच हे वागतात.
असं आहे का? म्हणजे चुलत सासरा त्यांचे, तुमचे तुमचे म्हणजे तुमच्या नवऱ्याचं चुलत काका.
हां. माझे चुलत सासरे. हां, मग ते काय सांगता की माझं चुलता फुल अंबादास शिवराम पाटील.
नाव काय त्यांचं? शिक्षक आहेत का ते?
हो.
मग ते समजदार असेल ना ते?
अहो, समजदार असते तर माझं किरटिंग करून मला डिवोर्स दिलाच नसतं त्यांनी. त्यांनी
तुमचं शिक्षण शिक्षण काय झालं तुमचं?
माझं ग्रॅज्युएशन झालंय.
नवऱ्याचं?
नवऱ्याचं ग्रॅज्युएशन झालंय ते याच्यामध्ये.
अच्छा, आणि तुम्हाला डिवोर्स तलाकचे पाठवले नोटीस का त्यांनी?
त्यांनी नोटीस नाही पाठवली, पण ते डायरेक्ट सांगतात का नवरा करून घे.
बरं बरं, ठीक आहे, काय नाही हरकत, लवकरच काढतो मार्ग मी.
नाही मग ऐका ना, मी काय म्हणते, मला महिला आयोगात केस टाकायची होती, पण मग तुमचे
नाही नाही, हे तुम्ही आता ऐकून घ्या.
जे कार्यकर्ते.
पहिले महिला मंडळ, पोलीस स्टेशन, महिला मंडळ सगळे करून लोक माझ्याकडे येतात. आता तुमची मर्जी, तुम्ही काय करता बघा. महिला मंडळ टाकायचं का?
नाही नाही, मला तुमचे कार्यकर्ते त्यांनी नंबर दिलाय म्हणून मी तुम्हाला.
मग ते सांगायला ना, तुम्ही आता महिला मंडळ टाकायचं म्हणलं टाका. मग तुम्ही काय करा, आणखी एकदा तुम्ही युट्यूबला माझ्या जावा, माझ्या नावानं सर्च करा Sachin Bhaiya Pawar, मग तिथे बघा ते महिला मंडळाची किती लोक <laughs> माझ्याकडे आलेले.
नाही. हां, मग त्यांनी मला नंबर दिलाय, मग मी केलं.
का सॉल्व करतील असं.
ठीक आहे. चुलत्याचा नंबर पाठवा मला व्हॉट्सअपला.
त्यांचं बरं, मी काय म्हणते, चुलत्याशी बोला आणि त्यांच्या वडिलांशी बोलून घ्या. म्हणा ती नांदायला तयार आहे, यायला तयार आहे, फक्त या लेकरासाठी.
ठीक आहे, पहिले चुलत्याला बोलू नंतर ना.
हो, पहिले चुलत्याला.
ठीक आहे, मला हा विषय तुमच्या गावाकडे येऊन मिटावा लागेल. त्यांना बोलतो मी, समजून सांगतो आणि काय बोलून तुम्हाला फोन करतो.
हां.
ठीक आहे.
बरं बरं, ठीक.
ठीक आहे, त्यांचा नंबर पाठवा मला.
हो.
करतो फोन आला का तुला?
हां, म्हटलं सकाळी केला होता फोन.
हो, मग नंतर फोन आला नाही म्हणलं तुमची.
एक मिनटं, आवाज नाही येते. हॅलो.
हां, म्हणलं फोन नाही नंतर आला म्हणलं तुमचा.
मी केला होता ना दुसऱ्या नंबरवरून, तुम्हाला नंबर पण पाठवले होते मी.
अच्छा, असं आहे का?
हां, नंतर फोन केला होता, पण मग म्हटलं सकाळीच उचली त्या का असं, मी परत केलाच नाही
बरं ठीक आहे, सांगा ते तुमच्या चुलत नवऱ्याचा चुलत काकाचा नंबर.
म्हटलं. एक काम करू का, माझ्या फोनवरून करू का? याचा आवाज नाही येते.
हो.
हां.
ठीक आहे, करा.
हो.